तर आज आपण मैदा किंवा गव्हाच्या पिठाचा वापर न करता अतिशय हेल्दी बेकरीसारखा chocolate banana bread घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी परफेक्ट जाळीदार आणि स्पॉन्जी बनवून तयार होतो. तर इथे तुम्ही हा ब्रेड पाहू शकता, किती छान असा मऊ लुसलुशीत जाळीदार आणि स्पॉन्जी बनवून तयार झालेला आहे. सकाळी सकाळी चहाबरोबर ब्रेड खायला सगळ्यांनाच आवडतं. तर तुम्ही सुद्धा आजपासूनच मार्केटचा मैद्याचा अनहेल्दी ब्रेड आणण्यापेक्षा हा अतिशय हेल्दी बनाना चॉकलेट ब्रेड नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप सुद्धा करा. तर सगळ्यात आधी हा बनाना ब्रेड बनवण्यासाठी इथे आपल्याला बनाना लागणार आहेत, म्हणजेच केळी लागणार आहेत. तर इथे मी चार केळी घेतलेली आहेत. छान पिकलेली केळी पाहून घ्यायची, म्हणजे यामध्ये गोडवा जास्त असतो आणि मग आपल्याला साखरेचं प्रमाण थोडंसं कमी लागेल. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण केळीवरची साल काढून घेतली. आता ही संपूर्ण केळी आपल्याला अशा पद्धतीने कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे आपण संपूर्ण बॅटर जे आहे ब्रेड बनवण्याचं मिक्सरच्या भांड्यामध्येच बनवणार आहोत, त्यासाठी खूप जास्त पसारा सुद्धा पडणार नाही. अगदी झटपट असा हा बनाना ब्रेड बनवून तयार होतो. तर इथे मी संपूर्ण चारही केळी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. कट करून घालायची म्हणजे जेव्हा आपण बॅटर तयार करतो तेव्हा यामध्ये मोठे मोठे कण राहणार नाहीत. तर इथे पहा, इथे मी चारही केळी कट करून यामध्ये घालून घेतली. त्यानंतर एखादी कुठली घरातली वाटी सेट करायची, त्यानेच इथे आपल्याला संपूर्ण साहित्य घ्यायचं आहे. एक वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, जाड बारीक कुठलाही रवा इथे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर पाव कप यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे आणि पाव कपच यामध्ये आपल्याला तूप घालायचे. तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा बटर सुद्धा वापरू शकता. आणि आता यामध्ये आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. तर इथे मी पाव चमचा व्हॅनिला इसेन्स घालते. तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही इथे वेलची पावडर सुद्धा घालू शकता आणि थोडीशी दालचिनीची पावडर सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. मी घालताना तुम्हाला दाखवायची विसरली, त्यासाठी थोडीशी दालचिनीची पावडर घाला, त्याने सुद्धा याचा स्वाद खूप छान येतो. त्यानंतर अर्धा कप दूध घातलं आणि आता आपल्याला याचं मिक्सरला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, इथे मी मिक्सरला फिरून याचं छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. असं हे रिबन कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. संपूर्ण बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी संपूर्ण बॅटर बाउलमध्ये काढून घेतलं आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने रिबन कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. आता हे बॅटर आपण दहा मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवून देऊया, कारण यामध्ये आपण रवा घातलाय, रवा हे पाणी शोषून घेतं आणि छान असा फुलतो, त्यासाठी दहा मिनिटे आपल्याला याला ठेवून द्यायचं आहे. तिथे पहा, इथे मी दहा मिनिटे हा रवा असाच ठेवला होता आणि दहा मिनिटानंतर आता यामध्ये आपण एक टेबलस्पून म्हणजे पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे इथे आपल्याला डार्क कोको पावडर घालायचं आहे. तुमच्याकडे जर डार्क कोको पावडर नसेल, सिंपल कोको पावडर असेल तर ते तुम्ही पाच ते सहा चमचे घालू शकता. तर कोको पावडर घालून पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. हवा तर कोको पावडर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येच मिक्स करून घेऊ शकता, पण तेव्हा मी विसरले होते, त्यासाठी मी आता मिक्स करून घेते. तर इथे पहा, इथे मी कोको पावडर घालून छान असं मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे बारीक बारीक कट केलेले अक्रोड घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स यामध्ये घालू शकता.
पण बनाना ब्रेडमध्ये अक्रोडचं कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट असतं आणि याचा क्रंच जो मध्ये मध्ये लागतो तो खूप छान लागतो. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा म्हणजेच एक टीस्पून इथे आपल्याला बेकिंग पावडर घालायचा आहे आणि पाव टीस्पून इथे आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. लक्षात ठेवा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे वेगवेगळं असतं. हे दोन्ही जर तुमच्याकडे नसेल तर यामध्ये तुम्ही एक इनोचं शाशेसुद्धा घालू शकता. तर आता हे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिव्ह करण्यासाठी इथे मी एक चमचा व्हिनेगर घालत आहे. व्हिनेगर घातल्याने हा ब्रेड अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार बनून तयार होतो. व्हिनेगर नसेल तर तुम्ही अर्धा चमचा लिंबाचा रस किंवा एक ते दोन चमचे आंबट दही सुद्धा घालू शकता. तर इथे तुम्ही म्हणाल की लिंबाचा रस किंवा आंबट दही घातल्याने केक सुद्धा आंबट होईल, पण अजिबात होत नाही. तुम्ही निश्चिंत यामध्ये दही किंवा लिंबाचा रस घालू शकता. तर आता हे बेकिंग सोडा बेकिंग पावडर आपण छान असं एकाच डायरेक्शननी फिरून छान असं मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता मिक्स झाल्यानंतर हे बॅटर जे आहे ते फुलून डबल झालेलं आहे. मस्त यामध्ये जाळी पडायला लागलेली आहे. तर इथे आपलं बॅटर तयार आहे. बॅटर तयार करण्या अगोदरच इथे आपल्याला गॅसवरती कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर ओव्हन सुद्धा इथे आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर इथे पाहिजे आपलं बॅटर तयार आहे. बॅटर तयार झाल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच याला आपल्याला तेल किंवा तूप लावून ग्रेस केलेल्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे माझ्याकडे हे ब्रेडचा टीन आहे, यामध्येच मी हे बॅटर काढून घेते. तुमच्याकडे जर असा टीन नसेल तर तुम्ही एखाद्या कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. तर इथे मी संपूर्ण बॅटर ह्या टीनमध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्या टीनला आपण थोडंसं असं टॅप करून घेऊया, म्हणजे यामध्ये काही एअर बबल्स असतील तर ते सुद्धा निघून जातात आणि संपूर्ण बाजूने हा ब्रेड एकसारखा बेक होतो. तर आता यावरती आपल्याला थोडेसे मी अक्रोड कट करून घेतले होते, ते यावरतून डेकोरेट करून घेते. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल किंवा तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स किंवा टुटी फ्रुटी सुद्धा घालू शकता. तर इथे मी संपूर्ण अक्रोडचे छोटे छोटे तुकडे यावरती टाकून घेतलेले आहेत. आता हे आपण बेक करून घेऊया. तर बेक करण्यासाठी इकडे तुम्ही पाहू शकता अगोदरच मी गॅसवरती कढई प्रीहीट करायला ठेवली होती, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ छान गरम करून घ्यायचं आणि त्यावरती एखादी रिंग ठेवायची आणि त्यावरती आपला हा ब्रेडचा टीन ठेवायचा आहे आणि झाकण लावून एक पन्नास ते पंचावन्न मिनिटे आपल्याला हा ब्रेड बेक करून घ्यायचा आहे. मध्ये तुम्ही एकवीस ते पंचवीस मिनिटानंतर चेक करून पाहू शकता. जास्त वेळ काढू नका, नाहीतर हा केक बेक होणार नाही, मध्येच डेन्स होतो. तर इथे आता आपण यावरती झाकण लावूया. झाकण असं लावायचं की ज्यामधून हवा बाहेर जाणार नाही. तर इथे मी झाकण ठेवलं आणि आता हा ब्रेड आपण पन्नास ते पंचावन्न मिनिटे बेक करून घेऊया आणि त्यानंतर पाहूया. तर इथे आपले पंचावन्न मिनिटे बरोबर झालेली आहेत. त्यानंतर आता आपण हे झाकण काढून, ह्या डब्याचं झाकण काढून उघडून पाहूया की आपला ब्रेड जो आहे तो छानपैकी बेक झालाय का नाही. तर तुम्ही पाहू शकता ब्रेड अगदी छान असा फुलून वरपर्यंत आलेला आहे. याला छान असे वरती क्रॅक्स आलेत, म्हणजे इथे आपला ब्रेड जो आहे तो अगदी परफेक्ट बेक झालाय. तरी सुद्धा एखादा चाकू घ्यायचा आणि आतपर्यंत खालीपर्यंत जाऊ द्यायचा आणि काढून घ्यायचा. चाकू जर क्लीन निघाला तर समजायचं इथे आपला ब्रेड जो आहे तो अगदी परफेक्ट बेक झालाय. काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे मी हा ब्रेड पूर्णपणे थंड करून घेतला आणि थंड करून घेतल्यानंतर आता हा आपण डिमोल्ड करून घेऊया.
सुरुवातीला ह्या ब्रेडच्या आपल्याला कडा सैल करून घ्यायचे आहेत, म्हणजे चाकूने छान असा याचा कडा सैल करून घ्यायचे आणि त्यानंतरच हा ब्रेड आपल्याला काढून घ्यायचे, म्हणजे अगदी व्यवस्थित असा हा निघतो, चिटकून वगैरे बसत नाही. आता एखादी प्लेट घ्यायची, त्यावरती हा डब्बा उलटा करायचा. तुम्ही पाहू शकता अगदी सहज हा ब्रेड ह्या टीनमधून बाहेर आलेला आहे, अजिबात चिटकून बसलेला नाहीये. यामध्ये आपण बटर पेपर वापरला होता त्यामुळे चिटकणार नाहीच आहे, पण तरीसुद्धा तुम्ही जरी बटर पेपर वापरला नाही तरीसुद्धा तो अगदी सहज निघेल, अजिबात चिटकून बसणार नाही. तर यावरती जाळी पहा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे, अगदी व्यवस्थित असा हा ब्रेड बेक झालेला आहे, सर्व बाजूने एकसारखा बेक झाला, यावरती जाळी सुंदर आलेली आहे आणि मस्त असा स्पंजी ब्रेड बनून तयार झाला आहे. आता हा ब्रेड आपण कट करून घेऊया. तर हा ब्रेड कट करत असताना इथे आपल्याला धारदार चाकू वापरायचा आहे, जेणेकरून अगदी व्यवस्थित असा हा ब्रेड कट होईल आणि तुम्हाला सुद्धा छानपैकी दिसेल की याला किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे आणि किती छान असा स्पंजी बनवून तयार झालाय. तर इथे पहा, इथे मी हा ब्रेड पूर्णपणे कट करून घेतलेला आहे. कट करून घेतल्यानंतर आता इथे मी तुम्हाला एक पीस दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या ब्रेडला किती सुंदर अशी जाळी आलेली आहे, अगदी एकसारखा बेक झालेला आहे आणि मस्त असा स्पंजी बनून तयार होतो. पूर्ण ब्रेड अशाच पद्धतीने कट करून घेऊया. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण बनाना ब्रेड छान असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा ब्रेड बनून तयार झालेला आहे. फक्त एक कप रव्यामध्ये अख्खी फॅमिली हे ब्रेड खाऊ शकते आणि बाहेरून मैद्याचा अनहेल्दी ब्रेड खाण्यापेक्षा हा घरच्या घरी एक कप रव्यापासून अतिशय हेल्दी असा हा बनाना ब्रेड बनवून तयार होतो. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, मुलं खूप आवडीने खातात. तर तुम्ही सुद्धा माझ्या ह्या पद्धतीने हा मस्त जाळीदार स्पंजी बनाना ब्रेड घरच्या घरी नक्की ट्राय करून पहा, सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. आणि शिवाय आपण यामध्ये मैदा किंवा गव्हाचं पीठ वापरलेलं नाहीये, त्यामुळे अतिशय हेल्दी आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.